असं काही मी काही डान्स शिकले नाहीये किंवा असं कुठली एखादा डान्स फॉर्म येतो असं काही नाहीये, पण करते. जवळजवळ 3 वर्षानंतर मी आता प्रवाहासोबत काम करते. मला असं पर्सनली वाटत नाहीये की मी पहिल्यांदा त्यांच्यासोबत काम करते.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, लवकरच स्टार प्रवाहावरती घरोघरी मातीची चुली ही मालिका येते आणि या मालिकेतून अभिनेत्री प्रतीक्षा आपल्या भेटीला येणार आहे नव्या कोऱ्या भूमिकेतून. पण सध्या ती इथे आली आहे स्टार प्रवाह परिवार पुरस्कारच्या रिहर्सलसाठी. सो प्रतीक्षा, कशी आहेस?
मस्त.
बरं, रिहर्सल सुरू आहे, कितवा दिवस आहे आज रिहर्सलचा?
माझा आजचा दुसरा दिवस आहे, पण खूप तोड रिहर्सल केली आहे.
काय डान्स असणार आहे किंवा काही थीम वगैरे तुम्हाला कळली यावर्षी?
हा आहे, ऑफकोर्स आता वेस्टर्नच आहे. सो
सोलो डान्स असणार आहे की ग्रुप डान्स असणार आहे?
नाही, माझा तरी सोलो परफॉर्मन्स आहे.
पर्सनली प्रतीक्षाला डान्स वगैरे करायला किती आवडतं?
आवडतं अगं, म्हणजे असं काही मी काही डान्स शिकले नाहीये किंवा असं कुठली एखादा डान्स फॉर्म येतो असं काही नाहीये, पण करते, शिकवलं की छान.
अगदीच. पण नवीन वर्ष आहे आणि त्यात नवीन वर्षाची सुरुवातच तुझ्यासाठी फार चांगली झाली, कारण नवी कोरी मालिका येते ते पण स्टारवर.
हो.
सो घरी आल्यासारखं वाटतंय परत.
हो. येस, खूपच मस्त वाटतंय, कारण जवळजवळ 3 वर्षानंतर मी आता प्रवाहासोबत काम करते. सो खूप मस्त आहे, छान वाटतंय.
आणि या मालिकेची स्टार कलाकारही फार छान आहे. सो त्या लोकांबरोबर, त्या कलाकारांबरोबर काम करण्यासाठी तू किती एक्सायटेड आहेस?
आहे अगं खूप. एकतर सुरुवात झालाय, शूटिंगला सुरुवात झालेली आहे आणि सगळेच खूप कमाल आहेत, खूप मस्त आहेत. म्हणजे लाईक जसं शो मध्ये आहे ना तसेच आहेत अगं सगळे. म्हणजे जसं दाखवलंय की लाईक जॉईंट फॅमिली, सो सगळे सगळे तसेच आहेत. म्हणजे कुठेच मला असं पर्सनली वाटत नाहीये की मी पहिल्यांदा त्यांच्यासोबत काम करते. आम्ही 2 दिवस भेटलो, आमचं वर्कशॉप झालं आणि त्यानंतर आम्ही म्हणजे इतकं छान ट्युनिंग जमलंय ना सगळ्यांसोबतच, कमाल आहेत सगळेच, खूप कमाल आहे. एक तर मी सगळ्यांसोबत पहिल्यांदा काम करते, प्रोडक्शन माझ्यासाठी नवीन आहे, सगळे को आर्टिस्ट नवीन आहेत, सो मस्त आहे.
अगदीच. पण अवॉर्ड शो म्हटलं की जसे नॉमिनेशन्स किंवा परफॉर्मन्स असतात, तसंच रेड कार्पेट वगैरेही असतं आणि तेव्हाही प्रत्येक कलाकाराचा एक वेगवेगळा लुक असतो. सो रेड कार्पेटसाठी किंवा 3 वर्षानंतर स्टार प्रवाहाचं रेड कार्पेट असणार आहे तुझ्यासाठी, सो त्यासाठी तू किती एक्सायटेड आहेस?
अरे कमाल, मी खूपच एक्सायटेड आहे. मी तर विचार करते की अरे आता काय म्हणजे, पण साडी नेसायची किंवा वेस्टर्न काहीतरी करायचं, अशी सगळी तयारी सुरू आहे, खूप एक्सायटेड आहे.
अगदीच. आणि आम्हाला एवढं तर कळलं की गौरी किंवा म्हणजे अबोली आणि या तुम्हा सगळ्यांचा ग्रुप डान्स वगैरे असेल. सो जेव्हा असा ग्रुप डान्स असतो तेव्हा इतर कलाकारांबरोबर कोऑर्डिनेट करण्याची भीती किंवा त्यांच्याबरोबर काम करण्याची, डान्स करण्याची एक्साइटमेंट असते का? आणि आता तुला जेव्हा कळलंच असेल की कोण कोण असेल तुझ्या ग्रुपमध्ये, सो त्याबद्दल काय सांगशील?
हा, सी, तसं एकत्र डान्स नाहीये, म्हणजे सोलो सोलोच आहे. सो असं हे काही नाही. आणि जरी जरी असले तरी सुद्धा काही सगळी आपलीच माणसं आहेत, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम.
Thank you आणि ऑल the best. नवीन मालिका येते त्यासाठी. पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना हेच सांगेन की आता आमची नवी कोरी मालिका येते आहे घरोघरी मातीच्या चुली. सो तुम्ही आतापर्यंत तर खूप प्रेम दिलंय, यापुढेही द्या आणि खूप छान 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 भरपूर सपोर्ट करा. Thank you so much.
Thank you so much आणि all the best.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.